Welcome to Kokan book. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे नांदगावमध्ये. शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य नांगरणी स्पर्धा आहेत आणि त्याचं मैदान पाहायला आपण आलो आहे. सर्जाच्या स्मरणार्थ सर्जा पुष्पा ग्रुप आयोजित भव्य नांगरणी स्पर्धा दोन हजार पंचवीसचं सुंदर आयोजन आपल्याला पाहायला मिळतं आहे. मैदान पाहिलं तर झेंड्याचं आहे आणि झेंड्याच्या दोन्ही बाजूला, मैदानाच्या दोन्ही बाजूला रॅलिंग पाहायला मिळते आणि जो मधी झेंड्याच असतो तिथे देखील त्यांनी रॅलिंग केलं आहे. म्हणजे इथे झेंड्यामध्ये ज्या गाड्या जातात किंवा वळण घेताना थोडासा गाड्यांना काही प्रॉब्लेम येतो, तो प्रॉब्लेम मात्र इथं जोड्यांना होणार नाही आहे, कारण इथं खूप सुंदर नियोजन केलं आहे. झेंड्याची इथे रॅलिंग टाकलं आहे, त्यामुळे जास्तीत जास्त गाड्या बाद होणार नाहीत. कमीत कमी कशा बाद होतील याच्याकडे मात्र लक्ष आयोजकांनी दिलेलं मिळतं आहे. हे त्यांच्या आयोजनात तिसरं पर्व असेल. दोन्ही पर्व पाहिले तर खूप सुंदर नियोजन होतं आणि त्याच दर्जाचं नियोजन इथं देखील पाहायला मिळतं आहे. सर्जा पुष्पा ग्रुप नांदगाव. तर सर्व गाडी मालकांनी, आयोजकांनी या स्पर्धेत भाग घ्यावा आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी. आत्ता आपण आलो आहे एंड पॉईंटला, जिथून गाड्या वळतात तिथून दिसणार तुम्हाला हे सुंदर असं मैदान. मैदान देखील तयार आहे. एकोणीस तारीख ही स्पर्धा होणार आहे आणि या स्पर्धेत जास्तीत जास्त गाड्यांनी नोंद घेऊन स्पर्धेची शोभा वाढवावी. आता आपण ह्या बाजूला इथून दिसणार आहे सुंदर मैदान.